या बेशरम आयुक्ताचं करायचं काय? टक्केवारी सम्राट आयुक्ताचं करायचं काय? या बेशरम आयुक्ताचं करायचं.
सर्वप्रथम संतोष खांडेकर हे काय आयुक्त पदाचा माणूस नाही लायकीचा, आणि त्यांनी जो करत आहे इथं नालीवरचे सफाई कामगार त्यांनी त्याच्या मोकाच्या खुर्चीवर बसवले, त्यांच्या हस्तक त्यांना केलेलं आहे, टक्केवारी घ्यायला लागला. आणि तो कोण मेहरा आहे वाटतं तो आहे ना, मेहरा आहे का, तो चेक काढतो. मेहराला कोणी बोलायला गेलं की बाबा आमचं बिल आहे हे आहे, त्यांना म्हणतो खांडेकरचा फोन येऊ द्या. आणि त्या दोघांचं संभाषण होतं, तर स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे मी पंधरा टक्क्याचं, आणि ते भविष्यामध्ये ओपन करू आपण काय त्याचं. पण आमची स्टाईल कशी आहे, आम्ही कोणाला पोटावर पाय देत नाही, पाठीवर मारतो पोटावर कधी देणार नाही. याच्यानंतर भविष्यामध्ये जर त्यांनी अडचण दिली, पॅन्थर स्टाईल काय राहते त्याला दाखवून देऊ आपण. काल आमची एक मातंग समाजाची मुलगी वारली कुत्रे चाव्यामुळे. वारंवार विविध सामाजिक संघटनेने निवेदन दिलेले कुत्रे पकडा, कुत्रे पकडा नुसतं पैशाच्या मागं फिरायला लागलं कुत्र्यासारखं, काय युक्त आहे का मग?
आज आज कशा पद्धतीनं आंदोलन केलं तुम्ही?
कसं आंदोलन केलं? आम्ही बेशरम आंदोलन केलं, कारण की संतोष खांडेकर हा बेशरम आहे, परत जातो परत येतो काहीतरी वरती चिरीमिरी करून, म्हणून बेशरम आयुक्ताच्या विरोधात बेशरम आंदोलन केलं आपण. आता माझ्या अंगामध्ये रक्त तर पॅन्थर आहे, मी एक कट्टर आंबेडकरवादी आहे, काय हिसका राहतो त्याला कळून जाईल ना. आज लोकशाही मार्गाने केल्यानंतर पॅन्थर स्टाईलने उत्तर देऊ त्याला.
उदय डिजिटल न्यूज, प्रत्येक खबर, प्रत्येक सत्य.